मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सज्जन ब्लॉगिंग चॅनलमध्ये. आपण बघू शकता, आपण आता सध्या भद्रा मारुतीला दर्शनासाठी चाललो आहे. आजचा दुसरा शनिवार आहे, त्यामुळे विशालच्या गाडीमध्ये जाण्याचं नियोजन ठरवलं होतं. मला माहीत नव्हतं, अचानक विशालचा फोन आला आणि अभिजितचा कॉल आला की आपल्याला भद्रा मारुतीला दर्शनाला जायचं म्हणे. त्यामुळे मग आम्ही लगेच निघालो. आता विशाल आहे, कृष्णा आहे, अभिषेक आहे, जना आहे, कारण की तो कधी पण फोनमध्ये बिझी असतो. प्रभात आहे आणि अभिजित पण आहे आणि पाठीमागं बसलेला आहे सुदाम आणि शेखर टाकळकर. आता चला आपण निघालो आहे. गाडीत आम्ही डिझेल वगैरे भरलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे. विशाल दरवाजा लावत आहे. हो, मागं बसतो मी. तर आपण निघालो आहे आता भद्रा मारुतीसाठी. पाठीमागचा व्ह्यू बघू शकता. मला काढायचं म्हणजे निसर्गरम्य वातावरण झालं होतं, त्यामुळे हा ऑल्टोवाला आमच्या पाठीमागे केव्हापासून लागला आहे, पण विशाल काही त्याला समोर निघू देत नाहीये. येईल अंगावर वाटतंय. आता इथं गप्पा गोष्टी वगैरे सगळ्यांचे चालू आहे आणि शेखरला दुकानचं टेन्शन आलेलं आहे. वेळ सगळ्यांना ब्रेक मारायचा असल्याने गाडी थांबवली होती. तर मग मी तुम्हाला तोपर्यंत बाकीचं वातावरण दाखवतो इकडचं. हा जो रोड जातोय हा जातोय आपला फुलंब्रीला भद्रा मारुतीकडे आणि हा जो रोड जातोय तो आपल्या राजूरकडे जातोय. आणि काल रात्री झालेल्या खूप पावसामध्ये हे छोटे छोटे असे शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, तुम्ही बघू शकता. रोड आज गर्दी जास्त असते, कारण की सगळे राजूरकडून येणारे भाविक इकडेच भद्रा मारुतीला जाण्यासाठी गेलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, पाणी किती छान वाटतंय. दर्शन नंतरचा प्लॅनिंग असा झालेला आहे की अभिजितचं आणि विशाल यांचं सर्वांचं म्हणणं आहे की आपण जेवायला वगैरे छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल बलबीर, जे की आमचे मित्र नितीन भाऊ शेळके यांचं हॉटेल आहे, त्यांनी खूप दिवसापासून फोर्स केला होता की तुम्ही सगळे जेवायला या. तर बघू आता जर का लवकर टाईम मिळाला तर शक्यतो आपण तिथे जाऊच.
मस्त चंद्राचं इथं दर्शन झालेलं आहे. खूप दिवसांनी चंद्र बघतोय, कारण की पूर्ण महिन्यापासून आभाळच आलेलं होतं, त्यामुळे चंद्र दिसलाच नाही. आणि आता सध्या तर काय गाडीमध्ये सगळ्यांचं नाचायचा मूड झालेला आहे. सगळे म्हणतायत विशालला की बाबा आता गाडी बाजूला घे, आम्हाला सगळ्यांना नाचायचंय.
अरे जाना तुझे, अरे अरे क्या नमूने रे भाई, अरे क्या नमूने रे भाई आपने तो।
बाहेर घे आता. भद्रा मारुती इथे आम्ही आत्ताच गाडी लावली आणि पोहोचलोय. आज शनिवार असल्यामुळे खूप गर्दी झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण हॉटेलचं लोकेशन वगैरे आलेलं आहे आणि आपण चाललेलो आहे आता मंदिराच्या दर्शनासाठी. दर्शन घेत असताना आम्ही समोर जायचा निर्णय घेतलेला आहे. बारीमध्ये जायचं कृष्णा नाही म्हणाला होता, त्यामुळे बघू आता काय काय होतं. तर
ये बड़ी अच्छी बात कही आप।
गर्दी खूप आहे आज शनिवारचा दुसरा असल्यामुळे. तसं तर बारीमध्ये जायचं सगळ्यांनाच जीवावर आलं होतं, कारण की बारीमध्ये लागल्याच्या नंतर रात्री 10, 10:30, 11 वाजणार आणि परत घरी जायला रात्रीचे 2 ते 3 वाजणार होते. त्यामुळे सर्वांनीच ठरवलं की बाबा बाहेरून दर्शन घेऊ किंवा मंदिराचा कळस दिसत आहे तुम्हाला. पोहोचलेलो आहे भद्रा मारुती येथे. आता तुम्हाला बघू शकता पाठीमागे खूप गर्दी वगैरे आहे, बाकी समोर बघू शकता आपण पाठीमागून दर्शनासाठी समोरून बारीमध्ये लागल्याच्या नंतर आपल्याला कमीत कमी 10, 10:30, 11 वाजणार आहे दर्शनाला. त्यासाठी पाठीमागून जाऊन दर्शनाचा निर्णय घेतलेला आहे. बघू शकता आपण खूप गर्दी झालेली आहे. तरी रात्रीचे 8:30-9 वाजलेले आहे सध्या. रिटर्न येणारी गर्दी आहे. मागच्या वेळेसारखा डायरेक्ट पाठीमागून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण बघू आता जाऊ देतात का नाही. तर गर्दी जास्त असल्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेण्याचं ठरवलं आहे.
सगळेजण गर्दीमुळे ज्याला गडबड आहे ते बाहेरच नारळ वगैरे फोडत आहे. गर्दी जास्त असल्याने आपण लगेच नितीन भाऊच्या हॉटेलवर जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सगळ्यांचं म्हणणं आहे की आता एक एक फोटो काढून घेऊ आणि लगेच हॉटेलला चालले जाऊ. एक एक फोटो काढून घेऊ एकदा. अभिजित आणि अभिषेकमध्ये भांडण लागलेलं आहे की मला शेंगदाणे खायचे आहे म्हणून.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं।
शेंगदाणे तशी मी पण भांडूनच घेतले बालूकडून.
Oh my God!
भरपूर अशी व्यवस्था केलेली आहे भद्रा मारुती संस्थानने. सध्या पावसाळा असल्यामुळे पूर्ण पत्र्यांचा शेड आहे. <clears throat> दर्शन करून आपण आता एक गेम खेळायला चाललेलो आहे. <clears throat> इथं आजचे ते गेमचे अध्यक्ष आमचे मित्र बालू भैया गायकवाड आहे. कोणता गेम आहे, कोणता गेम आहे तुम्हाला उत्सुकता लागली असेल, पण आपण लवकरच बघू तो गेम काय आहे म्हणून. <clears throat> हा एक दुसरा रस्ता आहे जो ज्याला बारीला वगैरे लावायचा असेल, बारीला लागण्यासाठी इथून दुसरा रस्ता आहे. आपण येत्या वेळेस पहिल्या रस्त्याने गेलो होतो आणि आता आपण हा <clears throat> दुसऱ्या रस्त्याने जातोय. बालू भैया बघत आहे की मागच्या वेळेसचा गेमवाला कुठे गेलाय म्हणून. मला असं वाटतं की तो गेमवाला बालू भैयाला बघितल्यानंतर पळून जाईल, कारण की मागच्या वेळेस त्यांनी 1000 रुपये जिंकले होते 2 मिनिटामध्ये. आता तुम्ही विचार करायला लागले असेल की 2 मिनिटामध्ये 1000 रुपये कोणता गेम आहे असा. तर चला बघूया पुढं जाऊन आपण. तर मी थोडं झूम करतो तुम्हाला. आता तुम्ही बघू शकता समोर गर्दी वगैरे पण आहे. लवकरच आपल्याला कळेल. मी झूम करून दाखवतो, थोडं लक्षात येईल बघा तुम्हाला. 120 सेकंदात लटका, 2 मिनिटे. 100 रुपयाला 1000, 150ला 1500 आणि 200ला 2000 रुपये. असंच मागच्या वेळेस बालू भैया लटकून 100 रुपये देऊन त्याने 1000 रुपये जिंकले होते. तो पण आपण याच्यात मागच्या वेळेसचं पण टाकू आणि आजचं पण तुम्हाला लगेच लाईव्ह दाखवणार आहोत. आज बघू बालू भैया करतो का नाही. तर 2 मिनटं काही कॉम्पिटिटर आहे की जे बोलत आहे की मी लटकतो म्हणून, बघूया.
आरामात थांबता, आरामात.
57 सेकंद झालेले.
झालं, एकच मिनिट राहिला.
बालू भैया उत्सुक आहे लटकण्यासाठी, बघू हा भैया करतो का नाही. तर तोपर्यंत आपण बालू भैयाचा इंटरव्ह्यू घेऊ थोडासा. कसं वाटतंय तुम्हाला?
खूप इंटरेस्ट, आता मला खूप उत्सुकता लागली आहे कधी मी लटकतोय म्हणून.
आणि आपण मागच्या वेळेस सारखं पूर्ण चॅलेंज कंप्लीट करणार का?
चॅलेंज कंप्लीट करणार आहे.
तर चला,
यावेळेस तयारी करून आलोय आपण 2000ची.
क्या बात आहे, बढिया. 200 रुपयामध्ये 2000 जिंकण्याचं बालू भैयाने ठरवलंय.
सोड नका.
हलू नको, हलू नको.
जिंकलेला आहे भैया 1000 रुपये. भैयानी 1000 रुपये जिंकलेले,
जमतंय का नाही? होय. काय होत नाही म्हणत.
1000 रुपये घेतलेले, जिंकले नाही 1000 रुपये. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे बालू भैयाची. 200 रुपये बालू भैया गायकवाड यांच्यातर्फे. चला येतं तर ना.
तू लावायचं आम्हाला आहे का 2000? मला
हो
200, 2000
व्हिडिओ बनवले मित्र सुदाम भैया गायकवाड यांनी चॅलेंज लावला आहे. 120 सेकंद लटकणार आहे. आता 1 मिनिट 9 सेकंद झालेले आहे. जना आहे, कृष्णा आहे, अभिजित आहे आणि पमू आहे आणि मी आहे. या ठिकाणी आपण बघू. हात नको सोडू फक्त आता.
त्याच्याकडे 1000 आहे, चेक करून घ्या पहिले.
हा मग अरे बाप रे, 1000 थोडं राहिलं, 30 राहिलं, फक्त 20 सेकंद राहिले. 35, 36, 37, 15 सेकंद, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
आपण दर्शन करून संभाजीनगरकडे चाललो आहे. नितीन भाऊंच्या हॉटेलवरती आलेलो आहे आपण. आओ बलबीरला इथे जेवण्यासाठी सगळेजण. जेवणाचा मेनू लवकरच आपल्या समोर येईल.
2 hours later.
आम्ही जेवण करून आता निघालोय घरी. तर जना आणि प्रभात यांच्यामध्ये थोडी चिटकली आहे.
जनाम प्रभात मध्ये चिटकले आहे.
काय पण.
जनार प्रभात एकमेकाला चिपकले आहे. उच्चारण चुकीचं आहे जनाचा.